नमस्कार. आज जो विषय बोलतोय थोडासा विचार करणार आहे, अभ्यासपूर्वक आणि थोडंसं चिंतन केलं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये त्या गोष्टी सहजासहजी घडू शकतील असं आहे. या गोष्टी का सर्वांसाठी बोलल्या पाहिजेत? का मी आठ तास करतोय? प्रवासामध्ये अनेक घरांमध्ये लाईफ मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचं कोचिंगचं पॅकेज आम्ही आता सुरू केलं आहे. पूर्वी कुटुंब पद्धती ही एकत्र कुटुंब पद्धती होती. लहान मुलांना वरिष्ठ घरातली ज्येष्ठ मंडळी दिसत होती, डोळ्याने ती पाहत होती, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांचा संवाद ती ऐकत होती. आणि बऱ्याच वेळा आपण वाचण्यापेक्षा, ऐकण्यापेक्षा पाहण्यातून बरंच काही शिकत असतो. पाहण्यासाठी असं खूप काही चांगलं होतं, परंतु आता तसं ते राहिलेलं नाही. आपण कोणासमान व्हावे, आपण कसं व्हावे, आपण कोणाचं ऑब्झर्वेशन करावं, कोणाचं निरीक्षण करावं, आपले कोण हिरो असावेत, ह्या गोष्टी राहिल्यात का हो? खूप माणसं आता आता अतिशय त्यांना म्हणजे शॉर्ट टेम्पर्ड, पटकन राग येतो. सहनशीलता हा सद्गुण आता राहिलेलाच नाही पहा. त्याला भावनिक संयम असेही म्हणता येईल. मनाविरुद्ध थोडे काही घडले की अस्वस्थ होणे ही एक प्रकारची मानसिक दुर्बलता झाली आहे. काही व्यक्ती आपला उद्वेग किंवा विरोध तडकाफडकी नोंदून मोकळ्या होतात. घरात कोणाकडून चहाचा कप जरी पडला, सांडला की ते घर डोक्यावर घेतात. तीच माणसं घरात राहतात ना. होतात चुका. बायकोला आपण म्हणतो तुझा स्वयंपाकात छान झाला नाही, तू कर बरं एक दिवस स्वयंपाक. मग कळतं की स्वयंपाकात चूक झाली तर काय करायला पाहिजे. एक लक्षात घ्या, समाजामध्ये माणसं अशी असतात, ती म्हण तुम्हाला माहीत असेल की दुसऱ्याच्या डोळ्यातील आपल्याला अगदी कुसळ दिसतं, पण स्वतःच्या डोळ्यातील मुसळही दिसत नाही. याचा अर्थ काय हो? आपण चुका केल्या तर चालतात, पण दुसऱ्याने नाही केल्या पाहिजे. म्हणून अगदी अनावधानाने सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, रागावू नका. बँकेला सुट्टी कधी कधी असते, आपण एवढं तडफड व्यक्त करतो, मग आपल्याला कळतं की नाही आपण चिडचिड केलेली व्यर्थ आहे. बुद्धांनी सांगितलेलं आहे, राग ज्यांनी व्यक्त केला त्याला त्रास होतो, जो व्यक्त करतो त्याला त्रास होतो. सहजासहजी माणूस शिव्या देत नाही, त्याचा पण एक अभ्यास आहे, त्याच्यासाठी त्याला प्रचंड एनर्जी खर्च करावी लागते. पण शिव्याच का देता? तुम्ही जर बारकाईने विचार केला ना, जो राग व्यक्त करतो ना त्याला सर्वात जास्त त्रास होतो. पहा तुम्ही बार नीट अभ्यासा. मी त्यासाठी एक छोटंसं उदाहरण देतो तुम्हाला. वाचन करीत असताना जर जवळ कोणीच बोलत बसले तर आपल्याला नक्की त्रास होतो, ते रुचणार नाही, बरोबर आहे. पण शक्य असल्यास अशा वेळी आपण काय अंतरावर जाऊन जर बसलो तर आपल्याला अडचण होणार नाही. आणि समजा पुस्तक जोरात मिटून आपटून त्याला ओरडून आपली शक्ती होणारच ना व्यर्थ. काय मिळणार तुम्हाला?
काय पदरी पडणार? त्यापेक्षा अशा वेड्यांच्या नादी लागण्यापेक्षा थोड्या अंतरावर जाऊन आपलं आपलं वाचन करत बसायचं. साधी गोष्ट आहे. सहन करणे म्हणजे एक लक्षात ठेवा, निष्काळजी किंवा निष्क्रिय राहणे नाही. मनाचा तोल जाऊन न देता आपल्या शक्तीचा अपव्यय टाळणे ही एक कौशल्य आहे, ही एक क्षमता आहे. महापुरुषांची सुद्धा अनेक काळी प्रतारणा झाली, तुम्हाला माहीत असेल. याच पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी आणि महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. लोकांनी त्यांच्या अंगावर शेण टाकलं, कोणीतरी त्यांच्या अंगावर थुंकलं, पण त्यांना विरोध करण्यापेक्षा त्यांनी आपलं काम नेटाने चालू ठेवलं. उपमर्द केला, विरोध झाला, निंदा सहन करावी लागली, पराभव सुद्धा त्यांनी शांततेने पचवला. पण ते त्यांना जमते म्हणून ती माणसं मोठी झाली. सामान्य माणसांना तीच दुःख आहे पा, त्यांना सहनच होत नाही. अलीकडच्या काळामध्ये आत्ता अलीकडच्या गोष्टी जर पाहिल्या, क्षुल्लक कारणावरून मुलांचे खून होतात. राजकीय मतभेद झाला, त्याला मारून टाकला. अरे काय हे प्रकार? मी माझ्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देईल, पण अहिंसा आणि सत्यतेच्या मार्गाने. एवढा मोठा पराक्रम महात्मा गांधींनी केला. किती मोठी सहनशीलता होती त्यांच्या अंगामध्ये. ज्यांनी सहनशीलता कमी पडली ना, ज्यांची ज्यांची त्यांच्या हातून अनेक चुकीच्या गोष्टी घडल्या. विशेषतः आपला अपमान किंवा पान उतारा होतो ना, तेव्हा माणूस जास्त चिडतो. अशा वेळी वाईट वाटते आणि चिडही येते. उदाहरणार्थ, बसने प्रवास करताना कंडक्टर आपल्याजवळ येण्यापूर्वी आपण कशात तरी गडून जातो. मनात एखादी कविता स्फुरत असते, एखाद्या महत्त्वपूर्ण कामाविषयी कसला तरी विचार येत असतो, कंडक्टर जवळ येतो, त्याचा तो पंच म्हणजे वाजवीत असतो बा, ते टिक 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 वाजवतात. आपली तंद्री लागल्यामुळे आपण थोडा विचार करतो आणि मग कंडक्टर आपल्या तंद्रीत आपण असतो, तो तो वाजवतो आणि मग तो कंडक्टर सहज विचारतो, काय पैसे वाचवायचा विचार आहे काय? आपण भानावर येतो, खजील होतो, राग गिळून तिकीट काढतो. पण मनामध्ये राग काय येतो? काय चूक आहे? चूक कोणाची आहे? चूक कोणाची आहे? चूक आपलीच आहे, पण आपण हा राग कंडक्टरवर काढू शकत नाही, मग तो कोणावर तरी काढतो. क्षमा करा, मी विसरलो, चूक झाली, एवढे दोन वाक्य बोलले, कंडक्टर पण हसून सहन करील आणि लगेच तुमचं काम पुढचं शांतपणे चालू होईल. बऱ्याच वेळा दमन केल्याने सुद्धा तुमच्या मनामध्ये राग राहतो पा. म्हणजे डिप्रेशनमध्ये जे लोक जातात ना, ती माणसं अनेक गोष्टींचं दमन करतात आणि मग एक दिवस त्यांचं पार अगदी बस्टिंग होतं. आणि एकदा का बस्टिंग झालं की मग तो सुसाईड करतो, अन्यथा दुसऱ्यावर चिडतो, त्याचा हाफ मर्डर करतो किंवा भांडणं करतो, किंवा तो स्वतः माणूस डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर काही करण्यास पात्र राहत नाही, त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये निगेटिव्हिटी दिसते. रागाचं समतोल, राग ही खूप चांगली गोष्ट नाहीये पहा. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ मधला रोग हा एक रोग आहे.
क्रोध हा सर्वात मोठा रोग आहे, परंतु त्याला सहनशीलतेने जर तुम्ही सांभाळलं आणि ती जर शक्ती जर तुम्ही पॉझिटिव्हली कामात जर एकत्र केली तर तुमच्या हातून भलं मोठं काम उभं राहू शकतं. करा ना संकल्प की त्याने माझा अपमान केलाय ना, बर मी आता नव्वद टक्के मार्क्स पाडून दाखवतो. बर तो मला चिडवतोय ना, ठीक आहे, मी आता माझं शरीर सुदृढ बनवून दाखवतो. बर त्याने माझा अपमान केलाय ना, ठीक आहे, मी आता दररोज दहा तासापैकी तीन तास वाचन करतो. ठरवा ना, करा ना चांगले संकल्प. का बरं चांगल्या गोष्टीचा राग येत नाही तुम्हाला? म्हणजे तुम्ही या शक्तीला विधायकतेने न वापरता चुकीच्या मार्गाने वापरल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनाचा ऱ्हास करून घेता. किती वर्ष आयुष्य हो? सत्तर पंच्याहत्तर वर्ष जरी माणूस जगला आणि जर बारकाईने त्याचा विचार केला तर पाच पंचवीस वर्ष फक्त चांगलं काहीतरी करायला मिळतात. आणि ती जर अशा गोष्टीत घालवली तर तुम्ही काय करणार आयुष्यामध्ये? हे पहा, उपदेशाचे ढोस मी पाजत नाहीये, मी फक्त या गोष्टींचा विचार करायला सांगतोय. जरा विचार करा. अनेक वेळा अनेक लोकांशी बोलण्याचा योग येतो माझा, आणि मग माझ्या असं लक्षात येतं की त्यांनी ती गोष्ट रागापायी केली. अरे बाबा, एक छोटीशी चूक आयुष्यभराची तुला सजा होती ना. वीस एकवीस वर्षाची मुलं कोणाचा तरी खून करून जेलमध्ये जातात आणि अख्खं आयुष्य त्या काळ्या कोठडीत घालवतात. मला सांगा, काय फायदा, कोणाचा फायदा झाला? रागामुळं कोणाचा फायदा झाला असं फक्त एक उदाहरण मला सांगा. बऱ्याच वेळा मी अमेरिकेचे रेफरन्स का देतो माहिती आहे का तुम्हाला? आपल्यापेक्षा कमी इतिहास असणारा देश अल्प कालावधीमध्ये जागतिक दर्जाचा देश कसा होऊ शकतो याचं उदाहरण म्हणजे अमेरिका. बेंजामिन फ्रँकलिन यांनी अमेरिकेला, म्हणजे ज्यावेळेस आपल्याकडे तुकोबा गाथा लिहित होते ना, त्यावेळेस अमेरिकेमध्ये बेंजामिन फ्रँकलिन राज्यघटना लिहित होते. अमेरिकेची लोकशाही जगामधली नंबर वन लोकशाही म्हटली जाते, कारण तिथली रचना महत्वाची आहे. पण अमेरिकन सुद्धा महत्वाचे आहेत. कोण आहे तो आहे अमेरिकन्स? कोण आहेत? तेरा वेगवेगळ्या भागामध्ये विभागलेली, खंडामध्ये विभागलेली अमेरिका, ही अमेरिका प्रगल्भ देश कसा होऊ शकला? जगामधलं उत्तम तिथे आहे पा. कसं झालं? प्रचंड मेहनत, अथक परिश्रम, लोकशाहीवर गाढा विश्वास आणि दृढ निश्चय ती व्यक्ती, आणि म्हणून ते शक्य झालं. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि कोणाचाही विश्वास बसत नव्हता. कारण एकदा तुम्हाला सांगतो, ओबामा जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा त्यांना निमंत्रित करण्यात आलं एका मेजवानीसाठी.
आणि त्या मेजवानीमध्ये एक हास्य कल्लोळामध्ये ते लोक फार विनोदी, आपल्यासारखे राजकारणी नाही, हा तो त्या पक्षाचा ना तो त्या पक्षा, असं नाही, ते अगदी हसून खेळून ते सगळं एन्जॉय करत असतात. आणि एकदा हसून खेळून पार्टीमध्ये ओबामांच्या तोंडून शब्द गेला की आजकाल कोणालाही प्रेसिडेंट होण्याची स्वप्न पडतायत. आणि ते थोडंसं डोनाल्ड ट्रम्पला उद्देशून होतं. डोनाल्ड ट्रम्पनी त्या ठिकाणी निश्चय केला की मी आता अमेरिकेचा प्रेसिडेंट झाल्यावरच व्हाईट हाऊसमध्ये येईल. यशस्वी उद्योजक होते, पराक्रमी होते, मुत्सद्दी होते, दूरदृष्टी होती, शरीर संपदा जपून ठेवली होती. म्हणून सत्तराव्या वर्षी त्या माणसाचा उत्साह पहा किती दांडगा आहे. आणि मग खरोखरच अथक प्रयत्नांनी प्रयत्न केले आणि तो माणूस अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. जगाने तुम्ही आम्ही पाहिलंय. रागाला त्यांनी किती पॉझिटिव्हली कंट्रोल केलं, किती सक तिथे ते उठले का? ओबामावर भांडायला लागले का? ओबामा कुठे राग व्यक्त केला का? नाही. त्यांनी आपल्या रागाला सकारात्मकरित्या व्यवस्थित पॉझिटिव्हली कंट्रोल केलं आणि मग यशस्वी पुन्हा एकदा अमेरिकेचे नेतृत्व त्यांनी केलं, स्वतः अध्यक्ष झाले. आणि एक एक जिद्द ठेवली मनाशी, पराक्रम केला आणि मग यशस्वी झाले. किती लोक आहेत आपले असे संकल्प करणारे? माफ करा, परंतु एक गोष्ट मला या ठिकाणी फार आपलेपणाने, तळमळीने, कळकळीने सांगायची. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जर यशस्वी होणार असेल ना, तर तुम्ही रागावर यश मिळवलंच पाहिजे. अगदी मनापासून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सहनशीलतेला महत्त्व दिलं पाहिजे. या जगात प्रत्येकाला बरेच काही सहन करावे लागलेले आहे, ते शांतपणे सहन करता आले पाहिजे. हे जग सुंदर करण्यासाठी आणि संसार सुखाचा व्हावा यासाठी सहनशील होता आले पाहिजे. जे सहनशील ते धन्य, त्यांच्या ठाई साधुत्वाची लक्षणे प्रकट होतात, हे मी ठणकावून सांगू शकतो. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.